हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. एका ताईची रिक्वेस्ट होती का 10 महिन्याच्या बाळाचं मला फुल डे रेसिपी दाखव, तर म्हटलं चला त्यांच्यासाठी एक ब्लॉग शूट करूयात आणि याचीच काही तुम्हाला पण थोडीफार हेल्प होईल. तुमचं बाळ जर त्या स्टेजमध्ये असेल किंवा मग त्याच्यापेक्षा थोडं मोठं जरी असेल तर त्याची तुम्हाला पण थोडीशी हेल्प. आज मी तुम्हाला 10 महिन्याच्या बाळाचं पूर्ण दिवसाचं जे खायचं रुटीन असतं ते शेअर करणार आहे.
तर होईल.
मी रेसिपी बनवून नाही दाखवणार तुम्हाला, पण रेसिपी आहे त्या सगळ्या मी शॉर्ट व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत.
ज्या काही
सो तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता किंवा मी सगळ्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून मग तुम्ही चेकआउट करू शकता. काही मला माहिती आहे, माझी मुलगी जवळजवळ आता 1.75 वर्षाची झाली आहे.
शकता.
तिला मी जे जे काही यूज केलेलं आहे किंवा जे जे काही मी तिच्यासाठी बनवून तिला खाऊ घातलेलं आहे हेल्दी, ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्या नवीन रेसिपी मला आत्ता माहिती झालेल्या आहेत त्या पण रेसिपी तुम्हाला ॲड करून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जरी तुमचं बाळ 12 महिन्याचं 13 महिन्याचं असेल तरी पण तुम्ही हे रुटीन त्याला फॉलो करू शकता किंवा यामधले काही जे पदार्थ असतील ते तुम्ही त्याला बनवून देऊ शकता किंवा 6 महिन्यानंतरच्या बाळाला पण यामधल्या काही गोष्टी असतात त्या तुम्ही देऊ शकता.
पहिली गोष्ट,
की मी तिला 1 वर्षानंतर फिडिंग बंद केलं होतं. 10व्या महिन्यामध्ये मी तिला दिवसातून 2दा फीड करायची. 11 महिन्या जेव्हा लागला तिला तेव्हा मग मी फक्त तिला रात्री फीड करायचे, सकाळचं फीड बंद केलं होतं.
11 महिन्या
तर आता आपला विषय चाललाय 10व्या महिन्याचा. तर 10व्या महिन्यामध्ये मी तिला सकाळी 7ला एकदा फीड करायचे आणि त्यानंतर मग तिला रात्री 10:30 वाजता एक फीड करायचे. त्याच्या व्यतिरिक्त मग रात्री जर ती एखाद्या 2 वेळेस उठलीच तर ती शक्यतो उठत नव्हती, पण जर उठली तर मग त्यावेळेस मी तिला फीड करायचे. असं तिचं फीडिंगचं रुटीन होतं. त्याच्या व्यतिरिक्त मग ती सकाळी 7ला उठली की मग तिला फीड केल्यानंतर ती 1-1.5 तास मस्त खेळायची. आणि तेव्हा जर तिने थोडीफार लाह्या असतात ना, नागलीच्या, गव्हाच्या, तांदळाच्या, ज्वारीच्या, ह्या अशा मोठ्या मोठ्या ज्वारीच्या ज्या लाह्या असतात ना, अशा मोठ्या एवढ्या साईजच्या असतात.
चिडचिड केली, असतात गव्हाच्या.
सो त्या लाह्या आणलेल्या असायच्या, त्या मी तिला स्नॅक्स म्हणून द्यायचे सकाळी सकाळी. त्यानंतर 9 वाजता मी तिला मस्त असं एक पेज बनवायची, जी खजूर आणि ड्रायफ्रुट्स टाकून बनवलेली असेल ती. त्यामध्ये मग मी मखाण्याची किंवा मग रवा आपला असतो घरात तो, किंवा मग नागली, दुसरी गोष्ट डाळ तांदळाची जी असते ती गोड पेज बनवायचे आणि मग फक्त जी तांदळाची असते ती, या 4 किंवा 5 प्रकारामधून मी एक पेज तिला सकाळी 9 वाजता खाऊ घालायचे. त्यानंतर ती अर्धा तास तिला मी खेळू द्यायचे, कारण की खाऊ घातल्या घातल्या लगेच मुलांना आंघोळ नाही घातलं किंवा मालिश नाही करत, जेणेकरून मग त्यांची पचनशक्ती थोडीशी कमकुवत होते असं म्हणतात. सो मी तिला अर्धा तास खेळू द्यायचे. त्यानंतर मग तिला मस्त मालिश करायचे, त्यानंतर तिला आंघोळ घालायचे आणि झोपवायचे. ती जवळजवळ 2 तास तर आरामात झोपायची. 2 तासानंतर मग ती उठली की मी तिला जे काही फ्रुट्स असतील ना आपले, दुपारच्या टायमिंगला मी तिला शक्यतो फ्रुट्स द्यायचे. सकाळी नव्हते देत आणि संध्याकाळी पण नव्हते देत. सकाळ संध्याकाळ स्किप करून दुपारचा जो टाईम असेल मग 1चा म्हणा 4चा म्हणा, या टायमिंगला आपण त्यांना फ्रुट्स कोणते पण देऊ शकतो. तर मग मी काय करायचे, शक्यतो फ्रूट जास्त द्यायचे तिला. मग प्रत्येक प्रकारचं फळ द्यायचे, केळी, चिकू, आंबा, त्यानंतर जे काही सिजनेबल असतील द्राक्षे वगैरे सगळं काही द्यायचे. एक तर ज्यूस करून द्यायचे किंवा मग जर मॅश करून ती खात असेल तर ती द्यायचे. आणि ते खाऊपर्यंत तिला मग मी दुसऱ्या गोष्टी शिजायला गाजर, बीट आणि सफरचंद हे तिन्ही मी एकत्र करून टाकायचे किंवा मग ते सेपरेट टाकायचे.
टाकायचे.
पण ह्या तिन्ही गोष्टी माझ्या तिच्या आहारामध्ये रोज असायच्या.
त्याच्या व्यतिरिक्त
तर मग उकडलेला बटाटा म्हणा किंवा मग शेवग्याचं सूप म्हणा, ह्या गोष्टी मग मी तिला दुपारी द्यायची. पण कोणत्याही एका टायमिंगला मी तिला गाजर, बीट ह्या गोष्टी शक्यतो द्यायची, जेणेकरून मग तिला थोडंसं हेल्दी पण होईल. रक्तवाढीसाठी किंवा कॅल्शियमसाठी ह्या गोष्टी चांगल्या असतात. सो ह्या गोष्टी मी तिला न स्किप करता देत होते. त्यानंतर 1-1.5 वाजायचं या सगळ्या गोष्टी तिला खाण्यापिण्यामध्ये. त्यानंतर ती मस्त खेळायची. 4च्या टायमिंगला मग आपण ज्या काही गोष्टी समजा दुपारी नाही दिले ना, जर तुम्ही शेवग्याचं सूप नसेल दिलं, पालकाचं सूप नसेल दिलं तर या गोष्टी तुम्ही या टायमिंगला देऊ शकता. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही मस्त दाल खिचडा करून देऊ शकता. मीठ वगैरे तर आपण टाकत नाही, पण यामध्ये पण तुम्ही थोडंसं गाजर किसून किंवा मग बटाटे किसून टाकायचं, जेणेकरून पटकन शिजताना एकदम मस्त खिचडी बनवायची. किंवा मग फक्त डाळ आणि तांदूळ, मुगाची डाळ आणि तांदूळ पण शिजायला टाकले त्याची पण एकदम मस्त मऊ खिचडी होती, ती पण तुम्ही तिला देऊ शकता. म्हणजे तिला किंवा त्याला. माझी आता मुलगी ते त्यामुळे माझ्या तोंडात ती तीच येतं. तर ह्या गोष्टी मी द्यायचे. त्यामध्ये शक्यतो फ्रूट सगळे द्यायचे, असं काही नाही की हा फ्रूट नाही द्यायचं, ते फ्रूट नाही द्यायचं. तर 4 वाजता मग मी मस्त पालकाची वगैरे खिचडी करायची. आणि शक्यतो आहे ना असं करायचे की समजा मी आता तिला टाकते ना, त्या तांदळामध्ये मी थोडंसं मग दुधी भोपळा किसून टाकल किंवा मग 4-5 पालकाचे पानं टाकल किंवा मग इतरत्र आपला टोमॅटो असेल, गाजर असेल, अशा गोष्टी ना मी त्यामध्ये ॲड करत जायचे, जेणेकरून तिला सगळ्या गोष्टी तिच्या पोटात गेल्या पाहिजे आणि तिला टेस्ट पण समजली नाही पाहिजे की मग हे नाही खाते, ते नाही खाते.
तांदूळ शिजायला
आणि एक गोष्ट नाही खाल्ली तर मग तुम्ही दुसरी गोष्ट तिला ट्राय करू शकता. या पद्धतीने मी तिला देत होते.
4ला पण खाऊ
घातलं. त्यानंतर मग मी 7 वाजता तिला मस्त दूध द्यायची. आता तिला मी वरचं दूध थोडंसं चालू केलं होतं, तर मी अर्धा कप तिला दूध द्यायची. वरचं दूध काही जास्त अलाउड नाही करत डॉक्टर, पण मग मी अर्धा कप तिला संध्याकाळी दूध द्यायची.
मस्त दूध
दिलं की त्यानंतर मग तुम्ही 8-8:30 वाजता बाजरीची, गव्हाची किंवा मग नागलीची, त्याच्या व्यतिरिक्त काही ज्या दुसऱ्या तुम्हाला माहिती असतील त्या पेस्ट तुम्ही देऊ शकता. किंवा मग रवा जो तिखट असतो, सकाळी जर मी रवा आदल्या दिवशी जर मी गोड रवा घातलेला असला तर मग मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तिला तिखट रवा घालते. तिखट म्हणजे फक्त जिरे मोहरीची फोडणी द्यायची आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची, एकदम मस्त टेस्टी लागतो. सो तो गरा थोडासा असा पातळ करायचा, तर खूप छान आवडीने खातात मुलं. आणि माझ्या मुलीचं तर असं होतं की ती गोड पदार्थ शक्यतो कमी खात होती, ती फक्त असे तिखटच्या जे टाईप असतात ना त्या पदार्थ मग तिला जास्त आवडत होते.
आता साखर
साखर आणि मीठ तर आपण आपल्या बाळाला कमीत कमीच देतो किंवा मग बंदच असतं. डॉक्टर तर डायरेक्ट सांगतात की 12 महिन्यापर्यंत साखर आणि मीठ देऊ नये. सो त्या गोष्टी आपण स्किप केलेल्या असतात. त्याच्या व्यतिरिक्त मग तुम्ही जिरे मोहरी टाकू शकता थोडंसं चवीसाठी. आणि सकाळी जर तिने नाहीच खाल्ली ना डाळीची किंवा मखाने किंवा ओट्स, त्यामध्ये मग मी थोडंसं किंचित असं गूळ टाकत नाही खाल्लं, त्यामध्ये आपण ऑलरेडी खजूर टाकलेली असते आणि एका कालांतराने खात नाही.
काही जर खजूर पण मुलं
सो मग मी त्यामध्ये त्या थोडासा असा गुळ ॲड करायचे. आता हे एक ऑप्शनल आहे, पूर्ण तुमच्या मनावर आहे की तुम्हाला द्यायचं आहे की नाही द्यायचं आहे. आता माझी मुलगी जर खातच नसली तर मग मी तिला नक्कीच देत होते. तर या पद्धतीने मी करत होते. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही ना जेव्हा सकाळी जेवायला बसता किंवा दुपारी किंवा संध्याकाळी या टायमिंगला तुम्ही चपातीचा थोडासा तुकडा तोडून पण तिला देऊ शकता किंवा मग पुरी किंवा एखादा जो पराठा केलेला असला ना तो थोडासा तुकडा तोडून त्याच्या हातामध्ये द्यायचा किंवा तिच्या हातामध्ये द्यायचा, जेणेकरून ना त्यांना भाजीपोळी खायची थोडीशी सवय लागते आणि 12 महिन्यानंतर आपल्याला त्रास कमी होतो.
हा
सो ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या ना तर इफेक्टिव्ह राहील. आणि किंवा मग एखादं थालीपीठ बनवायचं ते पण थोडंसं तोडून किंवा चघळायला द्यायचं, दुधी भोपळा टाकून किंवा मग कोथिंबिरीचं किंवा मग पालखाचं, ज्या काही आपल्या भाजीपाला असतो ना त्यामध्ये तुम्ही मेथीचं पण मस्त असं थालीपीठ होतं ते देऊ शकता किंवा रवा उत्तप्पा ह्या गोष्टी पण तुम्ही तिला देऊ शकता. आता माझ्या मुलीला रवा उत्तप्पा किंवा मग आप्पे हा प्रकार खूप आवडायचा. सो मग मी शक्यतो ह्या गोष्टी तिच्यासाठी जास्त बनवायचे आणि तिला हातामध्ये द्यायचे. तिने खाल्ला नाही खाल्ला किंवा मग डोसा असा मऊ एकदम डोसा असतो ना तो, किंवा तांदळाच्या पिठाचं धिरडं देऊ शकता किंवा मग मस्त असं गव्हाच्या पिठाचं पण ना पाणी टाकून तुम्ही असं मस्त पातळ करून जरी पण त्याचं धिरडं बनवलं ना ते पण खूप छान लागतं, ते पण बाळ आवडीने खातं.
नंतर ह्या 8 8:30
वाजता शक्यतो ना हेवी मील द्यायची, जशी गव्हाची, बाजरीची किंवा मग नागलीची थोडेफार हेवी मील दिली की मग बाळ आरामात झोपतं, शक्यतो उठत नाही.
आणि रात्री
तर रात्री न उठावा त्यासाठीच मी या गोष्टी तिला द्यायचे. सकाळी जेव्हा झोपायचं असतं ना तिला तेव्हा मग मी तिला थोडंसं असं हेवी नाश्ता द्यायचे किंवा मग हेवी जेवू घालायचे. खूप सकाळी पण हेवी नव्हते देत, 7 वाजता डायरेक्ट 9 वाजता 9:30 वाजता तिला द्यायचे. तर मग ते थोडंसं हेवी असायचं जेणेकरून मग ती 2-3 तास आरामात झोपायची. आणि संध्याकाळी पण मग मी झोपायच्या आधी तिला समजा तुम्ही 9 वाजता झोपी लावणार असेल तर 8:30 वाजता मी तिला थोडंसं हेवी द्यायची काहीतरी गोष्ट, जेणेकरून मग ती रात्रभर झोपल आणि फिडिंग मागणार नाही. आणि असं करून मग मी 12 महिन्यानंतर तिचं फिडिंग पण बंद करून टाकलं. हात फिडिंग बंद करायला पण जास्त काही त्रास झाला नाही मला, थोडासा त्रास झाला. सो ते गेलं.
फीडिंग
आपण तेव्हाच बंद करू शकतो जेव्हा ते बाकीच्या गोष्टी खातील आणि बाकीच्या गोष्टी एकदम बेचव लागतात, साखर त्यामध्ये नसती, त्यामुळं मग तुम्ही यामध्ये ऑप्शनल दुसऱ्या गोष्टी जे चवदार असतात ना, फ्रुट्स म्हणा, गोड जे पदार्थ बनवतात त्यामध्ये थोडंसं फ्रूट जरी ॲड करून टाकलं तुम्ही ना कॉम्बिनेशन करून तरी पण बाळ आवडीने.
मीठ आणि
या गोष्टी तर मला एवढ्या माहीत होत्या त्या तुमच्यासोबत शेअर केल्या आहे मी.
आता खातं.
I hope तुम्हाला यामधून थोडीफार हेल्प झाली असेल. यातली एखादी गोष्ट जरी तुम्हाला समजली असेल किंवा तुम्हाला जर याचा काही फायदा होणार असेल तर माझ्यासाठी चांगलंच आहे. तर हे तर माझ्या मुलीचं मी दिवसभराचं रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं.
याच्या व्यतिरिक्त चला या गोष्टी
व्यतिरिक्त पण काही गोष्टी तुम्ही देऊ शकता. गोष्टी मी माझ्या बाळाला देत होते तेच तुमच्यासोबत शेअर केलं, नवीन काही माझ्याकडे नाहीये. किंवा म्हणजे काही शेवग्याच्या वगैरे रेसिपी आहेत ना, एकदम सूप वगैरे, ते पण रेसिपी तुम्हाला ॲड केलेल्या आहेत. सो त्या पण तुम्ही बघून नक्की करू शकता. आणि सिम्पल रेसिपी सांगितलेल्या आहेत सगळ्या, तुम्हाला जमलं तर ह्या गोष्टी तुम्ही करू शकता.
बघा. चला हा ब्लॉग.
ब्लॉग मी आता इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर आपल्या चॅनलला फॉलो करा. चलो बाय.